तुम्ही जी ही नाडी ही घातल्यानंतर हे दिसणार नाही, इकडून आपण साडी घातली की मावशी मला पण साडी घाला. मला कट करताना इतका जीवावर येत होतं, इतक्या जीवावर ब्लाऊज लुक दिसायला लागले. आता ते आहे त्याच्या असं लांबून आणि ह्याचा पदर सेट करते, मग त्यानंतर बॅक कॅमेराने आपण हे पाहूया. हाऊस पेटून जाते आणि आरामात मी तुम्हाला व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण सणावाराला साडी नेसतो, ते आपलं पाहिले की आपली छोटी मुलगी किंवा आपली छोटी घरात कोणी असेल, आजीची नात लाडकी, आत्याची भाची, काकूची पुतणी किंवा अशी मैत्रिणीची मुलगी, आपण साडी घातली की मावशी मला पण साडी नेसाय तुझ्यासारखी. आम्हीही लहान असताना कुठेतरी असं गुंडाळून फिरायचो. मला आठवतंय माझी मुलगी मोठी श्रद्धा कुठेही गेली आणि आम्हाला गावाकडे तुम्हाला माहिती आहे की कुठल्याही कार्यक्रमाला असं बसवतात, हळदी कुंकू लावून साडी देतात आणि ती साडी अशी डोक्यावर पदर घेऊन नेसवतात. ती लहान असताना नेहमी माझ्या बाजूला येऊन बसायची, तुला साडी केलं ना मला हे करा, म्हणजे पाहुण्यांना ती अक्षरशः म्हणायची मला ही साडी हवी, अशी साडी हवी आहे सारखी. मग ओढणीच घालून गुंडाळायचं, शेतामध्ये सुट्टीला गेल्यानंतर आत्याचीच साडी घालून फिरायची, असं असायचं. तर हे काय सांगते मी, कारण आपण लहानपणी असताना कल्पना साडी हे नाव ऐकलेलं आहे. ती साडी मलाही कधी भेटलेली नाही, कारण त्यावेळेस एवढं त्याचं वेड नव्हतं. पण माझ्या मुलींसाठी मी तशी बनवली पण होती आणि कोणी गिफ्ट पण दिलं होतं. तर कल्पना साडी ही शिवायला खूप कमी येते, म्हणजे लहान मुलींची. आता रेडीमेड भेटतात का जे नॉर्मली रपन टप असतात काटाच्या. तर आपण आपल्या मुलीसाठी, नातीसाठी, भाचीसाठी, कोणासाठीही आपण साडी शिवू शकतो. मला बऱ्याचदा विचारतात गोल साडी लहान मुलींची येते का, तर आली तर नक्की आम्हाला त्या साडीचं कटिंग आणि ब्लाऊजचं कटिंग शिलाई तुम्ही दाखवा दोन्हीचं. तर आत्ता माझ्याकडे ती आली साडी, माझ्या मैत्रिणीचीच आहे आणि ती तिच्या नातीसाठी शिवते. तर आधी कट केले मी, तरी मी तुम्हाला साडी दाखवते. इतकी सुंदर साडी, एकदम प्युअर सिल्क. आणि हे तिच्या सासूचं आहे, म्हणजे काय बोलतात नात परतुंड, परतुंड असं आहे ना, म्हणजे तिच्यासाठी हे बनवतो आम्ही. तर इतकं सुंदर हा ह्याचं हे आहे. हे बघा, कुठे साडी हे झालेली नाही, प्युअर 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 सिल्क आहे, इतकी शाईन आहे. मला कट करताना इतका जीवावर येत होतं, इतक्या जीवावर येतं, कात्री लावायला नकोच वाटत होतं. मी कटिंग केल्यानंतर पण तिला बोलले, काय गं ही साडी कट केली, इतकी सुंदर आहे, सॉफ्ट आहे, प्युअर सिल्क आहे, खूप जुनी असेल पण काय शाईन आहे यार. बोलतात ना जुनं ते सोनं. बघा ह्या साडीला काय शाईन आहे.
तुम्ही बोलतील कट केलेलं दाखवते का काय केलेलं, तर साडी पूर्ण शिवून रेडी आहे. ह्या साडीची क्वालिटी दाखवत आहे. एका साडीमध्ये एक 0 ते 4 वर्षाचं पकडा, काय त्या साडीमध्ये आयडिया तेही सांगते. म्हणजे तुम्ही कधी शिवली तर ही आयडिया वापरा. म्हणजे आपल्याला काय वाटतं, लहान मुलींच्या मापाची शिवली ते 2-3दा घालणार आणि परत ते येणार नाही तिला. त्यामुळे इतकी महागातली साडी किंवा साडी आपण शिवलं तर उपयोगाला येत नाही असं वाटतं. पण तुम्ही माझ्यासारखी जर आयडिया केली तर तुम्ही 3 ते 4 वर्ष ते साडी वापरू शकता आणि नंतरही कोणाला देऊ शकता. हे त्यातलं आहे. परत हेही राहिलेलं आहे आणि ह्याच्यातलं एक ड्रेस शिवणार आहे. म्हणजे एका साडीतून काय काय पॅटर्न करू शकतो ते हे तुम्हाला दाखवते. हे असं. आणि गुढीपाडव्यासाठीच तिला ती साडी शिवली. हिरा तिचं नाव आहे. माझ्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये संक्रांतीच्या तुम्ही पाहिले तिला. खूप गोड आहे. साडी शिवल्यानंतर जेव्हा मी तिच्याकडे जाईन तेव्हा तर ते तुम्हाला दिसणारच आहे. सगळ्यात चांगली गोष्ट सांगते मी तुम्हाला, ह्या साडीचं, कल्पना साडीचं म्हणजे बेबी साडी बोलतात, पूर्ण साडीचं कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ आणि ब्लाऊजचा आणि कटिंगचा आणि ब्लाऊजचा शिलाईचा व्हिडिओ मी केलेला आहे प्रॉपर, खूप लक्ष देऊन. हा व्हिडिओ झाल्यानंतर तो व्हिडिओ येईल आणि हा पाडव्याच्या आधीच आहे, पण पाडव्याच्या ह्याच्यामध्ये मला 2-2 व्हिडिओ शूट करावं लागतं, तर पाडव्यानंतरही कंटिन्यू हे व्हिडिओ येतील, तर गैरसमज करून घेऊ नका, हे पाडव्या आधीचंच आहे. आणि ही साडी तुम्ही पाहिलेलीच आहे. हां, तर तुम्हाला दाखवते. खूप छोटासा ब्लाऊज आहे. ॲक्च्युली मी डमीला घालते, मग त्यानंतर तुम्हाला दाखवते, पण आता मी हातात घेते. हे बघा, आणि इतका गळा त्याचा सुंदर बसला, हात आणि पॉपर, हे बघा किती सुंदर असा ब्लाऊज दिसायला लागले. आता ती साडी दाखवते. आमच्या डमीला पहिल्यांदा तिच्या मापाचा आला. आणि ही आहे ती साडी, इतकी सुंदर बनली ही साडी. आणि ह्याच्यामध्ये काय आयडिया आहे तेही दाखवते. आपण बॅक कॅमेराने तर डमीला घातल्यावर पाहणारच आहे, पण मी तुम्हाला जवळून दाखवते. काय सिल्क आहे प्युअर. एकदा एक दोनदा घालायला हवी होती ही साडी, मग त्यानंतर शिवायला हवी होती. हे बघा. आणि ह्या अशा आहे त्याच्या असं लांबून, आणि ह्याचा पदर, आणि हे बघा इतका सुंदर असा दिसतो हा. आणि ह्याचे प्लेट पण भरपूर. आता आयडिया काय आहे ते सांगते. तुम्ही इथे मी 5 इंचाचं फोल्डिंग केलं आहे, म्हणजे पूर्ण 4 ते 5 इंचाचं. काय करायचं, 2 वर्षानंतर इथे शिलाई मारायची, 2 इंच वाढतं परत वाढतं, त्यामुळं तुम्हाला. आणि इथं नाडी आहे त्यामुळं भरपूर घेर आहे ह्याला.
तिला येणार परत, असं तुम्ही आयडिया करा. आणि आतमध्ये परकर अस्तरचा शेवटपर्यंत. आणि हे जिथं जॉईंट आहे तुम्ही फिनिशिंग बघा, काहीही लक्षात येत नाही. अशा पद्धतीने अगर तुम्ही ड्रेसेस डिझाईन केले तर कस्टमर तर येणारच आणि स्वतः शिवलं तर वापरण्यात येईल. ते एक हळहळ असते, लहान आहे पटकन उंची वाढते, लहान आहे पटकन उंची वाढते, काय करायचं, तर ही आयडिया करू शकता. साडी खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, खूप छान दिसणार. असं पाहिल्यानंतरच आपल्या लक्षात येते की मुलींच्या ह्याच्यावरती की म्हणजे त्या नेसल्यानंतर किती सुंदर दिसेल हे असं. आणि ते ब्लाऊज आत्ता मी डमीला हे वेअर करते, बॅक कॅमेराने पाहणार आहोत आपण. तर खूप छान असा गुढी वस्त्रला, गुढीपाडव्याच्या नऊवाऱ्या आणि साड्यांना खूप छान प्रतिसाद आले, त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे आभार. कारण आता मी त्याच दरम्यान हे सगळे व्हिडिओ शूट करत आहे, तर व्हिडिओ गुढीपाडवा झाल्यानंतर पण येतील, तर गैरसमज करून घेऊ नका. हे सेट करते, मग त्यानंतर बॅक कॅमेराने आपण हे पाहूया. ही पहा आपली मस्तपैकी साडी, कल्पना बेबी साडी खूप छान दिसते. आणि मेन म्हणजे मला तोही ड्रेस शिवायचा होता, दोन्ही एकाच व्हिडिओमध्ये दाखवायचा होता, पण हे गुढीपाडव्यासाठी द्यायचं आहे आणि तो ड्रेस नंतर शिवायचा आहे, त्याच्यामध्ये काय बसेल हे मी पाहणार आहे. आणि मस्तपैकी असा हा लुक दिसतोय, खूप सुंदर दिसतोय. तुमच्या ज्या कपाटात साड्या असतील त्या साड्या काढा आणि तुमच्याकडे छोटी असेल बहिणीची, कोणाची, कोणाला देण्यासाठी, स्वतःच्या मुलीसाठी असं डिझाईन करून घ्या, खूप सुंदर दिसते आणि हौस पेटून जाते. आणि आरामात मी तुम्हाला हे दिले की कसं साईज आपण वाढवू शकतो. म्हणजे शिवल्यानंतर बऱ्याचदा ह्या साड्यामध्ये माया कोणीही ठेवत नाही किंवा अशी आयडिया मला नाही वाटत मी कधी पाहिलेलं आहे. पण मी माझ्या मोठ्या मुलीला शिवली होती ती साडी आरामात 4 ते 5 वर्ष वापरण्यात आली होती. कारण तुम्ही पाहिले पालकर सरांची देवयानी, मी मध्ये गेले होते, जुळी आहेत देव्यांशी आणि काय वेदांशी, त्यांच्यासाठी फ्रॉक आणि परकर पोलके शिवले होते. तर देवयानीची साडी होती ती श्रद्धाला दिली होती त्याने. मग त्यावेळेस मी हे केलं होतं, तेव्हा त्याला असं म्हणजे ती हाईट जास्त होती तेव्हा मी ते 5 ते 6 इंच असं फोल्ड केलं होतं, त्यामुळे मला ती आयडिया आहे. मी टेलर आहे, माझ्या ते डोक्यात येतं आहे, पण खूप छान वाटतात अशा जेव्हा तुम्ही आयडिया करता. त्यामुळे अशी आयडिया करा, प्रॉपर तुमचे पैसे वसूल आणि साडी वापरण्यात नंतर तुम्ही कोणालाही देऊ शकता. ब्लाऊज थोडासा जास्तच असतं, आत माया भरपूर असते, त्यामुळे ब्लाऊजमध्ये काही डाऊट येणार नाही आणि बरोबर तुम्हाला 4 वर्षे ही साडी वापरण्यात येईल. ही एक तुम्हाला टीप दिली. आणि मी ह्याचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ तर केलेला आहे, ते बघून तुम्ही शिवणारे पण शिवू शकते. खूप सुंदर दिसते आणि पाहिल्यानंतर बघा. आणि ह्याला घेर भरपूर घेतला आहे, असं की नाही की नाही, हा किती 3.75 मीटर आहे, कमीत कमी 4 ते 3.5 ते 4 मीटर असं लागतंय. कितीही म्हणजे एका वर्षापासून तुम्ही 5-6 वर्षापर्यंत हे केलं तर, आणि त्याच्यापेक्षा वरती असेल तर आपली अख्खी साडी लागते आणि त्याची उंची कट करून तुम्ही शिवू शकता. खूप सुंदर गेटअप आलाय, दिसतंय खूप सुंदर, इराला खूप सुंदर दिसणार आहे, कलर पण खूप छान आहे. अशा अगर तुम्ही डिझायनिंग करा लागले तुमच्या स्वतःच्या घरी किंवा तुम्ही शिकणारे असतील किंवा तुमचा व्यवसाय असेल तर अशा सगळ्या काही गोष्टी वेगवेगळ्या तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. ही ॲक्च्युली जुनीच पद्धत आहे, पण शिवायला माझ्याकडे सुद्धा जास्त येत नाही, कधीतरी ह्या साड्या येतात, कारण रेडीमेड भेटतं ना, रेडीमेड 400-500मध्ये भेटतं, मग शिलाईला काय हे देणार, कारण रेडीमेडचं कसं असतं ते 2-3 मिऱ्या. रेडीमेडमध्ये हा एक फरक असतो की तुम्ही एक दोनदा वापरू शकता, एखादं वर्ष वापरू शकता, त्यानंतर ते वापरण्यात येत नाही. पण शिवून घेतलेल्या ह्याच्यामध्ये तुम्ही 3-4 वर्ष वापरू शकता. ही आयडिया आहे. मी कुठल्याही ड्रेसेस शिवताना अशाच पद्धतीने शिवते. फ्रॉक झाले, परकर पोलके झाले किंवा असे आता साडी झाली, नऊवारी, धोती, धोतीमध्ये सुद्धा मी असा कपड्याचा फोल्ड ठेवते, त्याला मी म्हणजे जे एक्स्ट्रा आहे त्याला माया बोलते मी, तर त्यामुळं वापरण्यात येते. तर ही साडी खरंच खूप सुंदर आहे. आपण ह्याच्या डम्मीला बॅक कॅमेऱ्याने पाहूया. हे पहा, ब्लाऊज इतका सुंदर, ब्लाऊजचा गळा आणि तो छोटासा आणि पदर, इवन इथून मी जी ही नाडी ही घातल्यानंतर हे दिसणार नाही, हे इकडून खोचणारा पदर. हे तर बॉर्डर असलं तर खूप सुंदर दिसली असती, पण ह्या साडीला जास्त बॉर्डर नसती. आणि खालच्या ह्या मिऱ्या हे बघा किती आले ते, 1 2 3 4 5, अशा प्रकारे ही पूर्ण साडी अशी झाली तयार.